पुण्यातील घोरपडी येथील भीमनगर भागामध्ये आज सकाळी Pune महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाकडून मोठी कारवाई करण्यात आली आहे. शिर्के कंपनीच्या परिसराजवळ ही मोहीम राबवण्यात आलेली असून त्यावेळी मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आला होता. घोरपडी येथील भीमनगरमध्ये अनधिकृत बांधकामांवर आज मनपानं कारवाई केली. सकाळपासूनच मनपा कर्मचारी, अतिक्रमण विभाग आणि पोलिसांनी संयुक्तरित्या ही कारवाई केली आहे. या मोहिमेदरम्यान अनेक घरांवर बुलडोझर चालवण्यात आले आणि काही झोपड्या पूर्णतः जमीनदोस्त करण्यात आल्या. यामुळं नागरिकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत असून काही ठिकाणी जोरदार गोंधळाची परिस्थिती निर्माणही झाली. आम्ही इथे अनेक वर्षांपासून राहतोय, घर उभं करणं सोपं नाही, पण एकदम अशा प्रकारे कारवाई झाल्यानं आम्ही पूर्णपणे उघड्यावर आलेलो आहोत, असं यावेळी नागरिक बोलत होते. मनपाच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं की ही कारवाई आधीच सूचित करण्यात आलेली होती आणि अनेक वेळा नोटीस देऊन देखील संबंधित बांधकाम हटवण्यात आलं नव्हतं. सध्या परिस्थिती नियंत्रणात असून पोलिसांचा बंदोबस्त या परिसरामध्ये कायम आहे. पुढील काही दिवस या परिसरामध्ये सुरक्षा राखण्यासाठी अतिरिक्त उपाययोजना करण्यात येणार असल्याची माहिती प्रशासनाकडून यावेळी देण्यात आली आहे.
मला जर घर दिलं नाही तर मी पसारा घेऊन कुठं जाणार आहे? कारण माझी मुलगी आहे, आता दहा म्हणजे पंधरा वर्षाची माझी मुलगी आहे. जर मी कामाला जाते नऊ वाजता, येते मी तीन वाजता, तर कोण लक्ष देणार? इथं माझं घर स्वतःच असलं तर मी काय टेन्शन घेऊ शकत नाही. आणि मी दुसऱ्या तिकडे जाणं म्हणजे तिकडे सगळे मुलं वगैरे बसलेले असतात, कारण मला ह्या शिरक्यावर भरोसाच नाहीये. कारण मी असं ना घर सोडून, माझा मुलगा आहे चार वर्षाचा, मी ह्याला सोडून कामाला जाते. इथं माझे सासरे असतात, त्यांना ऐका येत नाही, दिसत नाही, काहीच नाही. त्यांना फक्त त्यांचा जन्म म्हणजे इथं भरपूर दिवस राहतात, त्यामुळे इथला एरियांना सगळ्यांना माहिती आहे. माझे सासरे रात्रीचे उठून कुठं पण चालत जातात, म्हणजे ज्या लोकांना माहिती ते बरोबर रात्रीच्या घरी आणून सोडतात. मग आता इकडं नवीन ठिकाणी गेले, जर माझे सासरे हरवले तर कोण जिम्मेदारी घेणार आहे? उद्या लोक मलाच बोलणार ना की सुनाने व्यवस्थित सांभाळलं नाही म्हणून असे सासरे फिरायला लागले.
कंपनीवाले काय म्हणले का?
कंपनीवाले मला घर देत नाहीये म्हणतात गाळ्यामध्ये.
हां,
आता एक तर मुलींना कुठं घेऊन जायचं आम्ही? मी काय घर सोडणार नाही. मला ज्यावेळेस शिफ्टिंग देते त्यावेळेसच मी जागा खाली करणार, नाही तर मी जागा खाली करणार नाही.
बरं, नवीन बिल्डिंगच्या गाळ्यामध्ये का जुन्या बिल्डिंग?
गाळ्यामध्ये नाही, गाळ्यामध्ये आंघोळीची सोय आहे का काय आहे?
हां,
मी लेकरा बाळांना घेऊन जाऊ नाही शकत,
बाथरूमची सोय नाही, काय नाही.
हो.
नाही जाऊ शकत मी गाळ्यामध्ये. गाळ्यामध्ये माझं सामान सुद्धा बसणार नाही. ज्यावेळेस मला चावी जागा बिल्डिंग तयार आहे, आम्ही तयार आहे, प्रॉब्लेम काय आहे? जर आधीच हे करायचं ना तयारी, आणि आधी आम्हाला नोटीस द्यायची होती, सांगायचं होतं चार दिवस तुमचं बाबा असं असं होणार आहे. मागच्या वेळेस आम्हाला नोटीस आले, आम्ही प्रत्येक नोटीसला उत्तर दिलेलं आहे. ह्यावेळेस आणि नोटीस नाही, डायरेक्ट हे पोलीस फोर्स घेऊन आलेले आणि पोलीस लोक सुद्धा जबरदस्ती
तुम्हाला घर घर दिलं नाही का तुम्हाला?
घर नाही दिलेलं, घर नाही दिलेलं.
करतात. आम्हाला घर नाही दिलेलं, काही नाहीये.
घर द्यायचं आश्वासन बी नाही दिलं?
नाही नाही, लॉटरी झाल्यावर बघू म्हणतात.
नाही नाही, लॉटरी झाल्या तर आम्हाला घरच नाही.
हे हे म्हणतात लॉटरी झाल्यावर.
आम्ही एकतर अपात्र यादीत आहे. नाही नाही, आम्ही अपात्र यादीत आहे.
दोन मिनिट.
एकतर माझी ननन ननन
तवर तुम्हाला राहण्याची सोय काय करणार ते?
राहण्याची सोय आता ते म्हणतात गाळ्यात सामान ठेवा बस,
डिलिव्हरीला आलेली इथं,
हां,
आणि गाळा गाळा आम्ही राहायचं कुठं?
बाकी काही नाही.
गाळ्यात
आता माझी नणंद डिलिव्हरीला आलेली इथं, मग कुठं घेऊन जायचं मी त्यांना?
आता तुम्ही बघताय
गाळ्यात डिलिव्हरी करायची का?
गाळ्यात मग गाळ्यातच राहायचं जाऊन.
त्या माणसांना उभा राहायला जागा नाही राहणार त्या गाळ्यामध्ये, तर आम्ही एवढी मोठी फॅमिली घेऊन जायचं का?
त्यानं किती उपकार करायला मोठा शिरके आपल्यावर.
नाही, आम्ही मी नाही जाऊ शकत. मला ज्यावेळेस घर देणार ना त्याच वेळेस मी जाणार.
गाळ्या द्यायला लागलाय ना बाई,
संबंधित अधिकारी कोणी भेटले नाही का
गाळ्या देतोय शिरक्या.
कोणच आलं नाही आमच्याकडे, कुणीच आलं
कंपनीचे?
कंपनीचं कोणी नाही आलं अजून.
नाहीये, कुणीच
एस आर एचे?
ते अजून नाही आलं. ते पी I साहेब आलते,
नाही, कुणीच नाही आलेलं.
हां, एस आर एचं कोणी भेटलं नाही?
इथं मी दारासमोर पसारा काढला तिथं नाही.
ते पी I साहेब आलते, एस आर एस आर एच्या त्या मॅडम आलत्या, त्या म्हणतात चावी घेऊन देतो म्हणतात,
आम्हाला कारवाईच करायची म्हणतात, कारवाईच करायची म्हणतात.
द्या चावी म्हणा, देतात का चावी ते?
चावी ना
देतो म्हणतात.
हां,
त्या मॅडम म्हणतात चावी देतो म्हणतात.
लॉटरी झाल्यावर
त्यांना तो अधिकार आहे.
काय माहिती आता त्यांना अधिकार, आता त्यांच्या अधिकारात आहे म्हणल्यावर ते देतीलच ना.
दोन मिनिट. आता तुम्ही बघताय की हे अतिक्रमण अशा पद्धतीने चाललं आहे की यांना कुठल्याही प्रकारचं घर अलॉट केलेलं नाही आहे,
नाही, लॉटरी झाल्यावर म्हणतात चावी द्या. आणि अचानक आलेले आहेत, अचानक. आज आम्ही रात्री पण स्वयंपाक केलेला नाही, आम्ही सगळे सार्वजनिक मिळून तिकडे स्वयंपाक करायचं ठरवलं होतं. हे अचानक आले, आम्हाला कुठलीही कल्पना नाही दिलेली यांनी, काही नाही,
नोटीस वगैरे.
नोटीस नाही, काही नाही.
नोटीसही काही नाही, काही नाही.
आम्ही नोटीस आल्यास आम्ही नोटीस चौथाय ना, संविधानाच्या कायद्या कायद्याप्रमाणे चालतो आम्ही. आम्ही काय आम्ही पोलिसांना काही कधी काही बोललो नाही आणि आम्ही आमच्यातली बी कोणाचं काही नाहीये. हे येऊन ह्यांनी ना काय डायरेक्ट कारवाई केलेली. आम्हाला नोटीस दिली असती तर आम्ही नोटीसचं उत्तर द्यायला लगेच तयार आहे, कायद्याच्या हिशोबातच.
ठीक.